नमस्कार मित्रांनो, मी स्नेक रेस्क्यू अस्मिता यादव कडेपूर, वन्यजीव रक्षक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, शांतीसागर नवरात्री उत्सव मंडळ कोतीज. साप म्हटलं की सर्वांनाच भीती वाटते, पण मी एक 1.5 वर्ष झालं स्नेक रेस्क्यू करते आणि साप म्हटलं की सर्वांनाच भीती वाटते, पण 85% इथे विषारी जातीचे सर्प आहेत आणि जगामध्ये 3000 जाती आहेत आणि 3000 मधल्या 300 जाती विषारी आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 52 जाती आहेत. 52 मधल्या 12 जाती विषारी आहेत आणि 52 मधल्या 12 जाती विषारी आहेत, 40 जाती ह्या बिनविषारी जाती आहेत. आणि 12 जातीमध्ये आपल्या इथं आढळणारे प्रामुख्याने 4 साप म्हणजेच मण्यार, नाग, घोणस आणि फुरसे ही त्याची प्रामुख्याने जास्तीत जास्त आढळतात. आणि बिनविषारी साप म्हणजेच धामण, ननाटी, तस्कर, कुकरी, विरुळा, धुळनागिन इतर. आणि आता तुम्हाला विवेक सर तुम्हाला साप म्हणजे बिनविषारी, निमविषारी आणि विषारी याबद्दल सांगतील आणि दीपक सर तुम्हाला साप चावल्यानंतर कोणते प्रथम उपचार घेतला पाहिजे आणि शेतकऱ्याचा मित्र कोण, शत्रू कोण आणि सापाचे फायदे काय ह्याबद्दल सांगतील.